नमस्ते, Swanandam_Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ थेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला टोमॅटो केचप आवडतोच. मग आपण बाजारात जातो आणि रेडीमेड केचप आणतो. त्यात अनेक प्रकारचे कलर, प्रिझर्वेटिव्स, केमिकल्स जास्त दिवस टिकावे, ती चव आपल्याला छान लागावी व आपण ते पुन्हा पुन्हा खावे म्हणून टाकले जातात. त्याचा आपल्या शरीरावर अतिशय वाईट परिणाम होतो. हेच टाळण्यासाठी हा घरगुती केचप रेसिपी आपणा सर्वांसाठी. तर सुरुवात करूयात. आज आपण 1 किलो टोमॅटोपासून केचप करणार आहोत. त्यासाठी 1 किलो टोमॅटो कापून घ्या. 2 चमचा पिंक सॉल्ट, 4 खजूर, 2 कांदे, 4 लाल मिरच्या घेतल्या आहेत, 7 ते 8 लसूण पाकळ्या, 2 वाट्या गूळ देखील घेतला आहे, तो कापून घ्या. आणि जे 2 मीडियम साईजचे कांदे आपण घेतले होते ते चांगले बारीक कापून घ्या. त्यानंतर एक मीडियम साईज कढई घ्या, ती चांगली तापल्यानंतर त्यात कापलेले टोमॅटो, कापलेले कांदे, जेही आपण सर्व साहित्य घेतले होते ते सर्व एक एक करून टाकत राहा. आता सर्व एकजीव करून घ्या आणि मीडियम फ्लेमवर 5 ते 10 मिनिट शिजवायला ठेवून द्या. मध्ये मध्ये ते चाळत राहा, त्याला स्वतःचेच पाणी सुटेल. चाळत राहा आणि एक 5 ते 10 मिनिटांनंतर आपले मिश्रण अतिशय शिजून मस्त रेडी होईल. आता सर्व मिश्रण एकदम मस्त शिजलंय. त्यानंतर गॅस बंद करा, थोडे ते गार करा आणि मिक्सीमध्ये बारीक करायला घ्या. तुम्ही पाहू शकतात की ते मिक्सीत छान बारीक झालंय. ते आता सर्व मिश्रण चाळणीत काढून घ्या. चाळणीत काढल्यानंतर ते गाळून घ्या. गाळल्यामुळे आपल्याला अतिशय स्मूथ असं टेक्स्चर टोमॅटो सॉसचं मिळेल आणि जे काही टोमॅटोच्या बिया असतील, मिरचीच्या बिया असतील तर तेही सर्व निघून जाईल. आता गाळून घेतलेलं हे सर्व मिश्रण आपण पुन्हा कढईत घालणार आहोत आणि एक 5 ते 10 मिनिट पुन्हा ते शिजवून घेणार आहोत.
गाळून घेतलेलं हे मिश्रण आपण 10 ते 15 मिनिट मध्यम आचेवर शिजवून घेणार आहोत. नंतर 2 वाटी गूळ आपण त्यात घालणार आहोत. गुळाला चांगलं किसून घ्या आणि त्यानंतर ते त्यात घाला, म्हणजे ते लवकर विरघळेल आणि आपला सॉस लवकर तयार होईल. हे मिश्रण पुन्हा एकजीव करून घ्या. चाळत राहा, एक 2 ते 3 मिनिट चाळत राहा. गूळ आपोआप वितळेल. इथे आपण साखरेचा वापर न करता गुळाचा वापर केलेला आहे. साखरेत देखील अतिशय केमिकल असतात, त्यामुळे आपण साखरेचा वापर न करता इथे गुळाचा वापर केलेला आहे. तर अतिशय त्यामुळे याला एक छान कलर येईल. तुम्ही इथे पाहू शकतात की अतिशय छान त्याला कलर येतोय आणि ते हळूहळू थिक जाड व्हायला सुरुवात होते आहे. तुम्ही येथे पाहू शकतात की गूळ घातल्यामुळे त्याचा कलर अतिशय छान लाल आलेला आहे. जसं आपण बाजारातून रेडीमेड केचप आणतो त्याचप्रमाणे हा कलर दिसतोय आणि ज्याप्रमाणे ते हळूहळू थिक होईल त्या आणखी कलर लाल होईल. बघा, हा अतिशय रेडीमेड केचप सारखा कलर आलेला आहे. तर तुम्ही प्लेटवर घेऊन देखील पाहू शकतात की सुंदर अतिशय केचप आपला एकदम रेडी आहे. प्रिझर्वेटिव्ह म्हणून आपण 1 चमचा व्हिनेगर त्यात ॲड केला आहे, त्यामुळे सॉस 2 ते 3 महिने सहज जाईल. तुम्ही पाहू शकतात की अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे. कोणतेही केमिकल न वापरता, कोणताही कलर न वापरता घरगुती सॉस आपला रेडी आहे. तर गार झाल्यावर हा सॉस आपण एका काचेच्या बरणीत भरणार आहोत. प्लास्टिक बरणी न वापरता आपण काचेची बरणी वापरली आहे, कारण प्लास्टिक सॉसमध्ये लीच व्हायला नको या उद्देशाने आपण काचेची बरणी येथे वापरली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. असेच नवनवीन फूड रेसिपीज तुम्हाला हव्या असतील तर तेही सांगा. आहार आपल्या जीवनात अतिशय महत्त्वाची भूमिका निभावतो, त्यासाठीच हा व्हिडिओ बनवला आहे. तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या जवळच्या व्यक्तींसोबत शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, योग करा. हरिओम.